yawal शहरातील पांडुरंग सराफ नगरात ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर एका घरात yawal शहराचे तथा पाडळसा येथील पशुवैद्यकीय अधिकारी आर सी भगुरे यांचा मृतदेह आढळून आला आहे. ते गेल्या काही दिवसापासून घराच्या बाहेर निघाले नव्हते आणि अचानक नागरिकांना या घरातून दुर्गंधी येऊ लागल्यामुळे नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी त्यांचा मृतदेह गुरुवार दिनांक पंचवीस september रोजी sakali अकरा वाजता घरातून बाहेर काढला व मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय yawal येथे पाठवण्यात आला आहे. गेल्या सहा सात दिवसापासून त्यांचा मृतदेह घरात असल्याचा अंदाज असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. yawal शहरात faijpurकडे जाणाऱ्या रस्त्यावर पांडुरंग सराफ नगर आहे. विस्तारित भागातील पांडुरंग सराफ नगरात ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर एका घरात पाडळसा तथा yawal येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर सी भगुरे हे राहत होते. या घरात ते एकटेच वास्तव्याला होते. दरम्यान त्यांच्या घरातून गुरुवार दिनांक पंचवीस september रोजी दुर्गंधी येत असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. तेव्हा पोलिसांचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले. पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, पोलीस हवालदार पुरुषोत्तम पाटील, पोलीस नाईक राजेंद्र pawar, अमित तळवी हे पथकासह दाखल झाले. त्यांनी घरात डोकावून पाहिले असता डॉक्टर भगुरे यांचा मृतदेह आत असल्याचे दिसून आले. तेव्हा तातडीने त्यांनी फॉरेन्सिक पथकाला माहिती दिली. फॉरेन्सिक पथक या ठिकाणी दाखल झाले व मृतदेह बाहेर काढण्यासाठी yawal ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी अमोल अडकमोल, भूषण गाजरे हे दाखल झाले. त्यांनी मृतदेह तेथून काढला आणि मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. दरम्यान घर मालकाच्या खबरीवरून yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू आहे. तर या घरात गेल्या आठवड्याभरापासून त्यांचा मृतदेह पडला असावा असा अंदाज पोलिसांना आहे. त्यांच्या अशा मृत्यूमुळे yawal शहरात खळबळ उडाली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.